तुम्हाला 10 इलेक्ट्रॉनिक पार्टचे 10, 20,000, 20,000 डन करू आपण.
20,000, यस.
हा.
हा.
जरा आपण
ए, हे कोण आहे? ए, हे कोण आहे आजूबाजू?
कोण कोण?
तुमच्या सोबत आहेत का?
हा हा हा.
अहो, मग इंट्रोडक्शन तरी द्या.
यश पाटील. नाही, मग आमचा शेठ बोलते, आमचा शेठ बोलून दे पहिला. नंतर आम्ही बोलतो आता.
अच्छा. मग ठीक आहे.
अरे भाई, सर नाही, शेठ बोल, शेठ.
हा.
बापरे.
वर बसा, सोफ्यावर बसा, सोफ्यावर बसा.
बसा, बसा.
खाली बसा.
खाली नका बसू, खाली नका
आमचा शेठ बोलेल तसा.
हा हा चालेल.
बस, वरती बस.
चालेल. मला वाटतं सेट आपले गावचेच वाटतंय.
100%.
थांब थांब.
आला आला. आला.
हा, बसले, बसले.
आला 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 आला.
पाटील आला.
जोशी, जोशी, जोशी.
दिगी दिगी दिगी.
पाटील
पाटील आला.
वाघ वाघ पाटील ना, वाघ.
वाघ आहे का? वाघ मारे आहे का?
हा, वाघ आले, वाघ.
बापरे.
वाघ आले का? वाघ आले, पला नाही तर तुमची हांडी मांडी सगळी
किती मारले?
सगळी,
फोडता.
सगळी फोडता सगळी.
सगळी.
हा, बरोबर, आपलीच आहे, आपलीच.
वागल्या का वागले जागरा हांडी भांडी सगळी फोडता तुमची.
हा.